आज ना दिवसभर मला बाहेरचं भरपूर असं काम होतं. कांदे वगैरे निवडून घेतले, त्याच्यानंतर सगळा पाला गोळा केला आणि झाडाच्या बुडात नेऊन टाकला. म्हटलं झाडांना खत होईल. त्याच्यानंतर ना आपल्या शेवंतीची जी रोपं लावली होती त्याला पाणी वगैरे घातलं. इकडे आठ वाजताची काय धमाल सुरू होती, कारण आज त्यांना दोघांना सुट्टी होती. पण मला मात्र खूप थकायला झालं होतं. असं वाटत होतं संध्याकाळी स्वयंपाकसुद्धा बनवायला नको, पण काय करणार आता, बनवायला तर घेतला कसं तर जबरदस्ती, पण असं लगेच चुकून भाजीत पळीला हात थटला आणि गॅसवर भाजी सांडली. ते पुसून तर घ्यायचं होतं, कपडा घेतला, पण काय ते किचनची सगळी त्याला पुसलं तरी स्मेल यायला लागली होती, म्हणून ते अगोदर डस्टबिनमध्ये टाकला. आणि कालच ना मी बिकोचे ना रियुजेबल किचन टॉवेल मागवले होते आणि हे ना बांबूच्या फायबरपासून बनवले, त्याच्यामुळे ना शंभर टक्के ऑर्गॅनिक आहे ते. तर म्हटलं चला आता ह्यानंच क्लीन करूया. काढलं पटकन एक शीट. आता ह्या बॉक्समध्ये ना जवळजवळ ना वीस शीट आहेत आणि हे जे एक शीट आहे ना आपण शंभर वेळा ना ह्याला रियूज करू शकतो. म्हणजे हाताने स्वच्छ धुवून घ्या किंवा मशीनमध्ये धुवून घ्या, तर धुवून आपण परत परत वापरू शकतो. आणि इथं बघू शकता, हे बघा मस्त असं माझं किचन इथं चकाचक झालं आवरून आणि मला हे फार आवडलं आणि आपल्याला परवडण्यासारखं आहे बरं का प्रोडक्ट. त्याच्यानंतर लगेच मी इथं फ्रीज वगैरे क्लीन करून घेतला आणि इथं हे शीट आहे ना स्वच्छ धुतलं आणि इकडेच लगेच सुकायला टाकलं. तुम्हाला प्रोडक्ट हवा असेल तर स्क्रीनवर टॅग केलं तिथून घ्या. भेटू परत, बाय.